शिर्डी शहरात देशभरातून आलेले 151 साधू महंतांची संत पंगत व भव्य मिरवणूक पार पडली. अशा प्रकारे देशभरातून आलेल्या संत महंतांची घोड्यावरून निघालेली ही मिरवणूक आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरली होती. साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आणि प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, सुमित्रा कोते, प्रभाकर कोते, धनराज कोते, अरविंद कोते आदींच्या हस्ते झाले. देशभरातून आलेल्या संतांचे पूजन करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की शिर्डी जगाला श्रद्धा आणि सबुरीची शिकवण देणाऱ्या साईबाबांची पवित्र अशी भूमिका आहे. शिर्डी शहरात प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम पार पाडत असतात. सामुदायिक विवाहाच्या माध्यमातून आत्तापर्यंत जवळपास 2500 वधूवरांची विवाह संपन्न झाले आहेत. देशभरातून आलेल्या संत महंत यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष हरिश्चंद्र कोते, नितीन उत्तम कोते आदींसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते हजर होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पडणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.